आपण पाहताय PRAHAAR TV, सत्यमेव व्रतम. अकोट आणि अंबरनाथ नगर परिषदांमध्ये सत्तेसाठी भाजपनं अनुक्रमे एमआयएम आणि काँग्रेससोबत केलेल्या हातमिळवणीमुळं राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. या विचित्र समीकरणांवर आता खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत कडक भूमिका घेतली आहे. काँग्रेस आणि एमआयएम सोबत कोणतीही युती चालणार नाही. अशी युती म्हणजे अनुशासनहीनता आहे. ही युती तोडावीच लागेल. ही युती करणाऱ्यांवर कारवाई होईल, असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. राज्यात आगामी महानगरपालिका निवडणुकीचे वारे वाहत असतानाच अकोट आणि अंबरनाथमध्ये भाजपनं सत्तेसाठी केलेल्या स्थानिक आघाड्यांनी सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. अकोटमध्ये एमआयएम आणि अंबरनाथमध्ये काँग्रेससोबत भाजपनं संसार थाटल्यानं विरोधकांनी भाजपला लक्ष्य केलंय. मात्र या गंभीर प्रकरणाची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक नेतृत्वांवर प्रचंड नाराजी व्यक्त केली असून संबंधितांवर कारवाईचा इशारा दिलाय. अकोटमध्ये भाजपनं एमआयएम सोबत इतर अंबरनाथमध्ये काँग्रेसशी युती झाल्यानं देवेंद्र फडणवीसांनी स्थानिक नेत्यांवर प्रचंड नाराज झाले. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एबीपी नेटवर्कला दिलेल्या विशेष मुलाखतीत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. स्थानिक पातळीवर काँग्रेस किंवा एमआयएम सोबत कोणतीही युती खपवून घेतली जाणार नाही. ही युती तत्वशून्य आहे आणि ती होऊच शकत नाही. अशी युती म्हणजे अनुशासनहीनता आहे आणि ती तोडावीच लागेल. स्थानिक नेत्यांनी जरी हा निर्णय घेतला असला तरी तो पूर्णपणे चुकीचा आहे. ज्यांनी कोणी ही युती घडवून आणली असेल त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. या संदर्भात आम्ही आदेश दिले आहेत.